विद्यामंदिर तडशिनहाळच्या कीर्ती पाटील यांना आदर्श शिक्षक पुरस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत विभागात मानाचा क्रमांक मिळवलेल्या विद्यामंदिर तडशिनहाळ, तालुका चंदगड येथील कार्यरत शिक्षिका कीर्ती सुधीर पाटील यांना 2024-25 सालचा कोल्हापूर जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. कीर्ती या शिनोळी खुर्द येथील शिक्षक के. के. पाटील यांच्या स्नुषा असून हिंडाल्को इंडस्ट्रीज बेळगावचे अभियंता सुधीर पाटील यांच्या पत्नी आहेत. पाटील यांनी शिनोळी बुद्रुक, दाटे, देवरवाडी व तडशिनहाळ या ठिकाणी एकूण 20 वर्षे सेवा केली आहे. विद्यामंदिर तडशिनहाळ येथे कार्यरत असताना त्यांनी डॉक्टर जे. पी. नाईक माझी शाळा समृद्ध शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अशा विविध अभियानात शाळेला यश मिळवून देण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थी प्रज्ञाशोध, नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन करून शिष्यवृत्तीधारक बनले आहेत. 2025मध्ये झालेल्या पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत तनय कुंभार याने राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत आठवे स्थान पटकावले. तसेच शाळेला क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत जिल्हास्तरावर यश मिळवून देण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. पाटील यांनी शाळेच्या अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इतर अनेक उपक्रम व निपुण महाराष्ट्र अंतर्गत उपक्रम प्रभावीपणे राबवले. अध्ययन अध्यापनात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करताना पाटील यांनी 2023-24मध्ये शिक्षकांच्या राज्यस्तरीय व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत तालुक्यात प्रथम व जिल्ह्यात द्वितीय क्रमांक मिळवला. कीर्ती पाटील यांनी शैक्षणिक क्षेत्रात आपल्या नाविन्यपूर्ण कार्यातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी योगदान दिले आहे. यांच्या या यशाबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन होत आहे.